Rohini's Recipe मराठीमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपली आजची रेसिपी खूप पौष्टिक अशी ब्रेकफास्ट रेसिपी आहे. ज्यांना वेट लॉस करायचं आहे, वेट कंट्रोल करायचं आहे आणि कोलेस्ट्रॉलचं प्रमाण पण कमी करायचं आहे त्यांच्यासाठी खूप मस्त ब्रेकफास्ट आहे. आणि ज्यांना डायबिटीस आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा उत्तम ब्रेकफास्ट आहे. तर ज्यांचं ह्या सगळ्या गोष्टी कंट्रोलमध्ये आहे, डायबिटीस नाही, त्यांनीसुद्धा हा पदार्थ जर नाश्त्याला खाल्ला तर आहे ते व्यवस्थित छान मेंटेन होऊ शकतं. लहान मुलांसाठी, छोट्यांसाठी, मोठ्यांसाठी, अगदी म्हाताऱ्यांपासून सगळ्यांसाठी हा पदार्थ अगदी उत्तम ब्रेकफास्ट आहे. तर आता ते करण्यासाठी मी इथे एका बाउलमध्ये पाव किलो नाचणीचं पीठ घेतलेलं आहे आणि आता 1/4 कप म्हणजे पाव कप मी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही मोठा म्हणजे जाडा रवा घेतलात तरी चालेल. आणि आता 2 मोठे चमचे मी याच्यामध्ये दही घातलेलं आहे. आणि आता त्याच्यामध्ये मी 1 टीस्पून जिरं पावडर, 1 टीस्पून धने पावडर घातलेली आहे. आणि आता मला जेवढं तिखट हवं आहे त्यानुसार मी 1 टीस्पून चिली फ्लेक्स घातले. तुमच्याकडे चिली फ्लेक्स नसेल तर लाल मिरची पावडर घातली तरी चालेल. चवीनुसार मीठ घालून हे सगळं आधी छान मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत पिठामध्ये. नंतर थोडं थोडं पाणी घालून याचं छान बॅटर तयार करायचं आहे. बॅटर खूप पातळ करायचं नाही आहे. आपण आप्पे करताना जसं बॅटर तयार करतो अगदी त्या पद्धतीने बॅटर तयार करायचं आहे. हे पहा, हे छान असं सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता पिठाची कन्सिस्टन्सी मी तुम्हाला दाखवते. हे पहा, अशी पाहिजे म्हणजे तुमचे आप्पे अगदी छान गोल गरगरीत आणि अगदी मस्त फुगलेले होतील. तर आता पीठ भिजवून झाल्यानंतर एक 5 मिनटं मी झाकून ठेवलं होतं. 5 मिनिटांनी झाकण काढून त्याच्यामध्ये मी इनोचं एक पॅकेट घातलेलं आहे आणि इनो ॲक्टिवेट करण्यासाठी 1 टीस्पून मी त्याच्यावरती पाणी घातलं आहे. इनो छान ॲक्टिवेट झाला आहे. आता तो सगळं या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता मी गॅसवरती आप्पे पॅन ठेवले, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे आणि पांढरे तीळ घालते. आणि आता आपण जे तयार पीठ केलेलं आहे ते त्याच्यामध्ये घालायचं आहे. आता हे नाचणीचे जे आप्पे आहेत ते इतके पौष्टिक आहेत की त्याच्यामध्ये 100 ग्रॅममध्ये 345 कॅलरीज असतात आणि कोलेस्ट्रॉलचं प्रमाण अतिशय कमी म्हणजे 3.4 असतं आणि फायबरचं प्रमाण 2.4 आहे आणि याच्यामध्ये प्रथिने पण भरपूर असतात. त्यामुळं अतिशय पौष्टिक हा नाश्ता आहे. तुमचं सगळं व्यवस्थित वजन कंट्रोलमध्ये राहू शकतं. तेव्हा तुम्ही हा ब्रेकफास्ट असा नक्की करत जा, म्हणजे तुम्हाला पौष्टिक पदार्थही खाल्ला जाईल, तुमचं वेटही कंट्रोलमध्ये राहील आणि तुम्हाला दिवसभर भरपूर एनर्जी मिळू शकते. तर आता हे आप्पे खालून छान फ्राय झाले, ते मी उलटे करून दुसऱ्या बाजूने पण फ्राय करून घेते आहे. हे पहा, मस्त झालेत. आता दुसऱ्या बाजूने फ्राय झाल्यानंतर आपण प्लेटमध्ये काढून घेतो आहोत. हे पहा, हे आप्पे आपले अगदी मस्त गोल गरगरीत झालेत आणि आतून पण छान मस्त फ्राय झालेले आहेत. तुम्हाला मी नंतर दाखवते आप्पे काढून झाल्यानंतर आतून पण कसे मस्त छान स्पॉन्जी झालेले आहेत. तर ही आप्पेची रेसिपी जी आहे ती तुम्ही नक्की ब्रेकफास्टसाठी ट्राय करा. तुमच्या मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी सुद्धा खूप छान आहे. तर आता हे आपले आप्पे तयार झालेले आहेत. ते तुम्ही हिरव्या चटणीबरोबर, सॉसबरोबर किंवा मग कोणत्याही टोमॅटोच्या चटणीबरोबर सुद्धा तुम्ही हे खाऊ शकता. तर ही आप्पेची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. हे पहा, मी तुम्हाला आता तोडून दाखवते. हे पहा, खूप मस्त एकदम स्पॉन्जी आणि एकदम असे आतून मस्त जाळीदार हे आप्पे आपले तयार झालेले आहेत. तुम्हाला जर आजची ही पौष्टिक नाश्त्याची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करायचं आहे. माझ्या चॅनलवरची रेसिपी तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, रेसिपी शेअर करायची आहे. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसह.